सांगली शहरामध्ये भर दिवसा एडका व कोयत्यासारखे हत्याराने वार करून निर्घृणपणे खून करणाऱ्या दोन आरोपी व दोन अल्पवयीन बालकांना बारा तासाच्या आत ताब्यात घेतले. सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास वाल्मिकी आवास, बिल्डिंग नंबर सात, नवनाथ गवळी यांचे घरासमोर करण गायकवाड, सध्या राहणार अण्णा रावडी यांचे घरी, जुनी वसाहत, टिंबर एरिया, सांगली व त्याचे अनोळखी तीन साथीदार यांनी आपसात संगनमत करून सहा महिन्यापूर्वी झालेल्या वादाच्या कारणातून फिर्यादीचा भाऊ सौरभ बापू कांबळे, वय वर्ष वीस, राहणार वाल्मिकी आवास, सांगली याच्या डोक्यावर, मानेवर, पायावर, गळ्यावर त्यांच्या जवळील एडका व कोयत्यासारख्या धारदार हत्याराने वार करून निर्घृणपणे खून करून तेथून पळून गेले होते. याबाबत सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मेहता हॉस्पिटलच्या मागे टिंबर एरियाजवळ नवीन वसाहत सांगली येथे असणारे बंद गोडाऊनच्या आत सदर गुन्ह्यातील आरोपी हे लपून बसले आहेत. सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक सदर ठिकाणी जाऊन करण महादेव गायकवाड, वय वर्ष वीस, राहणार राजीव गांधी नगर, जुना बुधगाव रोड, सांगली, युवराज हनुमंत कांबळे, वय वर्ष एकोणीस, राहणार टिंबर एरिया, नवीन वसाहत, भीमनगर, सांगली व दोन अल्पवयीन बालकांना शिताफीने पकडून गुन्ह्याचे तपासकामी ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोडे हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम यांचे मार्गदर्शनाखाली संजय मोरे, पोलीस निरीक्षक, सांगली शहर पोलीस ठाणे यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोडे, पोलीस उपनिरीक्षक Mahadev Pawar, police head constable Sandeep Patil, Vinayak Shinde, Satish Limbale, Yogesh Patil, police constable Santosh Galve, Gautam Kamble, Yogesh Satale, Prashant Pujari, Vishal Koli, Yogesh Hakke, Sandeep Koli, Ganesh Kolekar, Digvijay Salunke, Ramesh Lapate यांनी केली आहे.